नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. महावितरण कंपनीच्या NSC योजनेत बिल्डरांना लाभ तर अधिकारी मालामाल. महावितरण कंपनीची NSC योजना म्हणजे नवीन वीज जोडणीसाठी पायाभूत सुविधा उभारणीचा खर्च ग्राहकांनी आणि महावितरणने विभागून उचलण्याची योजना आहे. या योजनेत महावितरण नवीन वीज जोडणीसाठी किंवा भार वाढवण्यासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा, उदाहरणार्थ रोहित्रे, तारा, खांब इत्यादी उभारण्यासाठी येणारा खर्च ग्राहकांसोबत वाटून घ्यायचा आहे. परंतु पेणमध्ये 53 जणांना या योजनेचा लाभ दिला आहे. यामध्ये बिल्डर लॉबीचा समावेश आहे. त्यामुळे पैसा सरकारचा वापरून बिल्डरांना लाभ दिल्याचे माहितीच्या अधिकारामध्ये उघड झाले आहे. महाराष्ट्र शासनाने ही योजना तयार करताना एक गोष्ट निश्चित ठरवली होती, ती म्हणजे गरजवंत ग्राहकांना वीज पुरवठा करणे आणि महावितरण कंपनीचे ग्राहक वाढवणे. परंतु अधिकारी वर्गाने आयडियाची कल्पना लढवून खरंच ज्यांना सर्व पैसे देणे शक्य नाही अशा ग्राहकांना वगळून बिल्डर लॉबींना फायदा करून दिला आहे. बिल्डर हे गृह प्रकल्प निर्माण करत असताना वीज जोडणीचा खर्च सुद्धा सदनिका विकत घेणाऱ्यांकडून घेत असतात. मात्र असे असताना शासनाच्या योजनेचा फायदा घेऊन अधिकाऱ्यांना लक्ष्मी दर्शन देऊन मालामाल केल्याचे समोर येत आहे. याबाबत रायगड जिल्हा महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे तक्रार झाली असून या योजनेसंदर्भात अधीक्षक अभियंता धनराज बिकट हे चौकशीसाठी समिती गठीत करणार असल्याचे नुकतेच त्यांनी सांगितले. त्यामुळे चौकशी अंतिम अधिकारी आणि बिल्डर तसेच ठेकेदार यांचे आपापसातील संबंध समोर येतील एवढे नक्की. कारण बिल्डर हे विद्युत महावितरण कंपनीच्या ठेकेदारांशी संपर्क करतात आणि नंतर हे ठेकेदार बरोबर मासे हुसकवत अधिकाऱ्यांच्या दालनापर्यंत नेतात आणि मग अधिकारी बिल्डरांवर जाळा फेकतात आणि बिल्डर ही फायद्याची गणितं पाहून अधिकारी सांगतात त्याला राजी होतात. या सर्व प्रक्रियेत तिघांचाही फायदा असतो. बिल्डरांचा खर्च कमी होतो म्हणून विद्युत ठेकेदाराला काम मिळतो आणि अधिकारी वर्गाला लक्ष्मी दर्शन होतो. म्हणून अशा या NSC योजनेच्या चक्रात तिहेरी फायदा पाहायला मिळत आहे. मात्र शासन याच्यात तोट्यात जातोय हेही तेवढे सत्य आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड. रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.